शेतकरी बांधवांनो, आपल्या शेतकऱ्याच्या हक्कासाठी आता आपल्याला रस्त्यावर रस्त्यावर उतरण्याची वेळ आलेली आहे. मित्रांनो, अ, शेतकऱ्याच्या समर्थनार्थ शेतकरी उतरला मैदानात, ही सगळ्यात मोठी शोकांतिका झालेली आहे. मित्रांनो, अ, आपल्याला असं आज सांगू सांगू इच्छितो की येणाऱ्या सोमवारी सहा दहा दोन हजार पंचवीसला वार सोमवारला अ, सारखणी येथे रास्ता रोकोचे आपण आयोजन केलेलं आहे. त्या रास्ता रोकेमध्ये आपण अ, सरकारचा आपल्याला न- अ, निषेध करायचा आहे. सरकारने आपल्याला फक्त ऐंशी रुपये अ, एका गुंठ्याला मदत केलेली आहे, म्हणजे सरकार आपल्याला फक्त ऐंशी रुपयामध्ये विकत घेण्याचा प्रयत्न करत आहे. हा, त्याचा निषेध म्हणून सारखणी येथे भव्य असा आपल्याला महा आक्रोश रास्ता रोकोचे आपण आयोजन केलेलं आहे. जवळपास मी तीन दिवस झाले आज किनवट माहूर तालुक्यामध्ये फिरत आहे, प्रत्येक गावामध्ये जाऊन प्रत्येकाच्या भेटीगाठी घेतो. मित्रांनो, मी कुठे येऊ शकलो नाही तर समक्ष मला फोन करा, पण आपण आपल्या हक्कासाठी, आपल्या ल- लढाईसाठी आपण सारखणी येथे सर्वांनी उपस्थित राहा अशी मी आपल्याला सर्वांना विनंती करतो आणि आपल्याला आवाहन करतो. धन्यवाद.